शहादा तालुक्यातील तोरखेडा येथे मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने गटाराचे पाणी थेट घरात वाहत असल्याने येथील ग्रामस्थांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. ग्रामपंचायत सरपंच गरुड, ग्रामसेवक मनीष रामोळे यांना सांगून देखील दुर्लक्ष केल्याचा आरोप करत ग्रामस्थ ग्रामपंचायत प्रशासनाच्या विरोधात एकवटून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. गावात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. उघड्या गटारीतून दुर्गंधीयुक्त घाण वास येत असल्याने येथील रहिवाशांचे आरोग्य पूर्णतः धोक्यात आले असून नाहक त्रास सहन करावा लागत असल्याचे चित्र आहे. तर एकीकडे प्रशासन स्वच्छतासह घरकुल योजनेचा गाजावाजा करीत होते, मात्र तोरखेडा गावात प्रत्यक्षात खऱ्या लाभार्थ्यांना ना घरकुल मिळाले ना शौचालय, तर बहुतेकांचे घर अपूर्ण अवस्थेत असल्याने अनुदान प्राप्त करून घेण्यासाठी संबंधित अभियंता व ग्रामपंचायत पदाधिकारी पैशाची मागणी करत असल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी केला आहे. शौचालय, रस्ते, पिण्याचे पाणी आदी मूलभूत सुविधा मिळत नसल्याने ग्रामपंचायत प्रशासनास वारंवार सांगून देखील दुर्लक्ष करण्यात येत असल्याने येथील ग्रामस्थ हतबल झाले आहेत. गावातील आदिवासी वस्तीतील घरालगत असलेल्या उघड्या गटारीतील वाहन असलेले दूषित व दुर्गंधीयुक्त घाण पाण्या पाण्यामुळे ढास, मच्छरांचा प्रादुर्भाव होऊन साथीचे आजार बळावत आहेत. काही ठिकाणी गटारी नसल्याने दुर्गंधीयुक्त पाणी थेट मुख्य रस्त्यावर वाहत असल्याने स्थानिक ग्रामस्थांच्या आरोग्याचा बोजवारा उडाला आहे. यावेळी प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी व ग्रामस्थांनी ग्रामपंचायत सरपंच गरुड व ग्रामपंचायत अधिकारी मनीष रामोळे यांच्याशी प्रश्नांची सरबत्ती करत घेराव घातल्याने दोघांनी समाधानकारक उत्तर न देता तेथून पळ काढला. Bureau reporter Rakesh Gawade, Navswarajya news, प्रतिनिधी नंदुरबार.
काय माणसे येते बोलायला जातील मग. हा? दोन दोन तीन तीन हजार मागता साप होईन तर त्या तार काढणार आमना घरचे ते तशात पण आपल्या रावाले जागा नाही शे. कथा राह फिरतो आमू दार दार राह ते राव येत आमू.
फोटो काढ.
आमल्या घर घर आम्ही रावाले येणार ते पाणी मास पडेल येतात आमना घरी देखणार ना तू कितला प- पडेल येत आमना घरी पाणी मा.
हा गले नाही येत आपल्या रावाले त्या पाणी मग पडेल येत आमू. काय सांगायला जात ते पैसे मागतात तोय आमना काम करतोय ते कशाला ते आमू करू.
हा? आम्ही काय कितला चक्कर घ्या आमना वाला
हा पैसे मागतात तर होय का ते काय काम आणला का काय सांगतात तुमना गाडी वा वा अशा वा वा नाही अशा सांगतात ते जातात आमना ते काम करत
आमना पैसा.
ठीक आहे, ठीक.
जातच ते. हा?
काचच आहे त्यात.
ग्रामपंचायतीला काय सांगितलं तुम्ही?
आम्ही सांगितलं तिथे का गाई काढायला या, ते काढायला येतात नाही ते, रावण्या करून येतात नाही, शेवट कधीमध्ये येतात ती.
पाईपलाईन रिक्वेस्ट टाकलेली आम्ही, पण ते रिप्लाय देत नाही म्हणून.
हा, बाकी टाकलेली बाकी राहिलेली तिथे तिथे पाणी मात नाही तिथे.
या गटारीच्या मुळे कोणाला काही इजा वगैरे झाली का?
मग झाल्यात ना, मुलं पडून गेले, आजच पडले.
असं.
मग एक लहान मुलगा पडून.
हा?
फॉर्म भराय गया साडेतीन हजार रुपये पत्ता नाही बोली ना.
बोली बोली आमना काय नवरा.
काय खबर आहे?
हा? त्या ते कोण कोण खाणार त्या काय ते मी सांगा नाही.
पण पण मग कोणात म्हणजे कोणात म्हणजे
हा? अरे बरं म्हणा तो महिना माणूस नाही घ्या महिना माणूस त्याला लढाई करून मी बारा महिना जायचो.
गरम पंचायत. गरम पंचायत बाबा कथा
आवय कोणात मग पैसा देणं चाल विचार.
नाही, घरकुल भेटलंच नाही का अजून घरकुल?
ते ते तेच नाही अजून.
म्हणे कोर्ट में खर्च वय घ्यात म्हणे त्या पैसा म्हणे काय ते करू मी म्हणे आया सांगते ना त्या बावाई आता त्यांना बाय नाही बाप नाही.
जरा जरा पोऱ्याचे येतात बटा मा खोला चारा नाही भाऊ तेच ना वाला त्या काय करतील मग आपे
कोणी माहीत आले त्या त्या खोली माझ्या राहतस तरू की नाही लय राहणार त्या
तेच ना घर कर पास करा.
मग गेले त्या सांगार कशी अशी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.